आता राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील गणपतदादा इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही आहोत. या शाळेला 100 विद्यार्थ्यांची मान्यता आहे.
वर. वर आहे.
क्लास.
दादा, दोन दोन.
इकडे इकडे भेट करून घेतो.
मुलाला विचार नको, माहिती विचार.
काय बाळांनो? हा, भेटू ना. हे मुलींचं हे आहे का? बर. दीदी, तुम्ही याच्यात धनगर कोण नाही? सगळे धनगर आहे का? हा, लय अप टू डेट बसले आज. दररोज असेच बसता का?
अगोदर सूचना होती तुम्हाला?
काही पूर्वकल्पना?
तुम्ही राहायला म्हणजे इथंच राहता की अप डाऊन करता? तुझं नाव सांग बरं दीदी.
माझं?
हा.
रुपाली आठवणे.
बर, कुठली तू? चिंचोली?
यस.
बर.
दीदी, तू उभा राहा, उभा राहा ना. काय नाव तुझं?
साक्षी किशोर.
पूर्ण नाव?
साक्षी किशोर शेळके.
चिंचोलीची?
चिंचोलीची.
चणे.
धनगरच आहे का? बर.
इथं बाळा तुम्ही
ॲडमिशनला पैसे वगैरे दिले का काही? काहीच नाही, एक रुपया नाही. तुम्हाला इथं जेवणाची व्यवस्था बरोबर भेटते का?
यस.
कपडे?
यस.
बुक्स वगैरे?
शाळा सुटल्यावर ट्युशन होतं? ट्युशन घेतलं जातं का? नाही का?
तुमचं सामान कुठे बाळांनो?
पेट्या कुठे, पेट्या?
तुझं दाखव बरं एक मला. उघड. कुठलं लॉकर तुझं?
सर, माझ्या बॅगमध्ये.
घे ना मग.
घाबरू नको, घाबरू नको. विद्यार्थ्याच्या नावाशी.
बेड किती आहे?
1, 2, 3,
मोजा बरं बेड एकदा.
बेड मोजून घे सगळे.
4, 5, 6, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
मुली किती आहे?
एक मिनिट, तुझे कपडे वगैरे कुठे?
50 सर.
मुलीची संख्या विचारतो मी.
हा घे.
50.
मुलीची संख्या किती आहे?
50 आहे का?
हे साबण पेस्ट ही किट आहे, कपडे वगैरे नाही.
200 फोटो पूर्ण आहे बरं का?
आज नेमका आम्ही आता या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी शासनाची पुण्यावरनं जी टीम तपासणीसाठी आलेली आहे त्याचा हा परिणाम आहे. या टीमने याच्या अगोदर 2 शाळा या ठिकाणी तपासल्या आणि तिसरी शाळा तपासण्यासाठी टीम आली, परंतु आता या शाळेनं तात्पुरती व्यवस्था केली, हरकत नाही. हे बेडची व्यवस्था, या ठिकाणी मुलं आहेत, यांचं सामान कोणाचंच नाहीये, टॉवेल लटकलेले आहे, बाकीचे कपडे कोणाचेच नाहीये. कोणतंही जर मला वाटतं उघडून पाहिलं
काहीच नाही, खाली ते सामान रिक्त आहे ना.
तर हे याच्यावरनं आता आपण पाहू शकतो.
100 मुलीपैकी 20च मुली, 40च मुली प्रत्येक.
आणि हे आज आणलेला हे म्हणजे आज दाखवायसाठी आणलेला विषय आहे. आजचाच विषय न्यू आहे, न्यू.
हे नवे आहेत अजून, याचा वापरच नाही केलेला अजून.
नवीन आहे, नवीन आहे. काय टॉवेल नवीन घेतलेला आहे एका कंपनीचे आहे,
आता हे आमच्या लक्षात आल्या या गोष्टी, तपासणी करणाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या काय लक्षात येतंय नेमकं आम्ही इथंच आहे.
ते बघू पुढच्या.
अधिकारी फक्त दाखवणार आहे आम्हाला सगळं अवेलेबल झालं, पण ते कधी आणलं काय आणलं हा विषय त्यांचा नंतरचा असेल.
सेम शॉल सेम.
आजच घेतलेलं नाही,
हां, ते दाखवणार त्याच्या रिपोर्टमध्ये किंवा आम्हाला सगळं आढळलं.
चला, आमच्या अहवालामध्ये तर हे सगळं आत्ता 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 केलेलं सगळं आहे.
नवीन घेतलं.
शासकीय तपासणी अहवाल काय म्हणतो तो पाहणं जरा औत्सुक्याचं ठरेल. मुलं आत्ता इथं बसलेले आहेत, यांचं सामान, दैनंदिन वापराचे कपडे एकाही मुलाचे इथं नाही आहेत, हे आम्ही पाहतोय. आणि आमच्या सोबत शासकीय जे टीम या ठिकाणी आलेली आहे हे सर्व लोक सुद्धा पाहत आहेत, त्यांचा सुद्धा कॅमेरा आहे, त्यांचा कॅमेरा काय निष्कर्ष काढतो.
पण त्यांचा ऑन रेकॉर्ड सगळा येस राहणार आहे. मी आज जगून आता लिहून घ्या, ते फक्त येस सगळा रेकॉर्ड येस करणार.
या मुलांचं ते हे नको बोलू. काय मुलांना कसे आहात? मजेत? बरं, याच्यामध्ये धनगर कोण नाही? सगळे तू नाही का धनगर आहे का? सगळे धनगर आहे. अरे वा, व्हेरी गुड. बर, मला एक गोष्ट सांगा, अप डाऊन कोण करतं घरून? घरून शाळेत गाडीत बसून कोण येतं? कोण येत नाही. तू इथं राहतो ना? तुझी बॅग कुठे दाखव, तुझी जागा सध्या.
सर दादा, दोन दोन.
छान. म्हणजे शासनाने कारवाईचा फास आवळलेला आहे. काल संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2 शाळांची तपासणी झाली, त्यांची मान्यता रद्द केली अशी माहिती आमच्याकडे आलेली आहे. आता हे टॉवेल आहे सर्वांचे, नवीन टॉवेल आहेत, आजच आणलेले आहेत, आजच टाकलेले आहेत. आपण हे बाळांनो यार इकडे हे कोणाचं उघडून दाखव रे, ह्या पेट्या कोणाच्या उघडा बरं.
कोणाच्या आहे बेटा?
कोणाची आहे तुम्हालाच माहित नाही.
हे 2 महिन्यांपासून आम्ही फिरतोय. आता आज ही पहिली शाळा दिसली आम्हाला अप टू डेट की ज्याच्यावर इथं हे नावं आहेत, टॉवेल सगळ्यांच्या याच्यावर आहे, पण टॉवेल व्यतिरिक्त एकाही मुलाची पॅन्ट नाही, एकाही मुलाचं शर्ट नाही, एकाही मुलाची बनियन नाही, इतर कुठल्याही प्रकारचे कपडे मुलांचे इथं नाहीत.
लॉक आहे, लॉक आहे, लॉक. कुठे आहे तुमचे?
म्हणजे हे मुलं इथं राहत नाहीत. हे आता फक्त या शासकीय कमिटीला दाखवण्यासाठी या ठिकाणी येत. ए बाळा, कोणाचं आहे रे लॉकर? चाबी कोणाकडे चाबी? आणि इकडे उघड बरं.
चल आज उघड.
रूम तुझा असताना बेटा.
व्हेरी गुड.
तुझं नाव काय रे?
सो सो
हा, कुठला आहे तू?
सोहम.
चिखली.
आपण पाहू शकता याच्यात हा एक बॅग आहे.
कधी ठेवली बाळा?
हा व्हेरी गुड.
इकडे इकडे ये ना बाळा.
आणखी
कधी?
एक खाली आहे, लाईट लावू आपण या ठिकाणी. पहा काय दिसतात? हा काही नाही ना?
काहीच नाही. काहीच नाही.
हा खाली आहे.
कित्येक दिवसांना बंद असलेला दिसायला लागलं.
चला, चांगल्या प्रकारे या ठिकाणी हा बनाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हरकत नाही.
जाऊ दे बस.
बाळांनो, तुम्ही दररोज शाळेत येता, चांगलं शिकवतात शाळेमध्ये. सकाळी आज नाश्त्यात काय दिलं बाळांनो? दुपारच्या जेवणात वरण भात पुरी शिळा. काल काय संध्याकाळी काय जेवले तरी बाळांनो?
खिचडी.
बर, दररोज देतात खायला? घरी कोण कोण जाता येतं दररोज?
बसमध्ये कोण कोण जातात?
बसने जाता का कोणी? घरी जाता का तुम्ही?
गावातले
नाही आता काय ते काय बोलतील बिचारे, आता त्यांना सांगितलंय सगळं,
त्यांना काय लागलं?
ट्युशन घेतलं जातं का?
यांचे कपडेच नाही इथं.
त्यांच्या चेहऱ्यावर दडपण दिसायला लागलं. तुमचे कपडे कुठे आहे तुमचे?
चला ताई,
कपडे कुठे आहे तुमचे?
तर काय चला.
दादा, 2
कपडे कुठे आहे तुमचे? असं का बाळा?
बरोबर आहे.
बॉयचं.
छान. इथं नियमानं असं आहे, मुलांच्या वसतिगृहाची जी इमारत आहे आणि मुलींच्या वसतिगृहाची जी इमारत आहे ही वेगळी पाहिजे. एकच रस्ता मुलांच्या आणि मुलींच्या वसतिगृहामध्ये येण्याचा आहे. त्याच रस्त्यानं सगळे मुलं एकत्र येतात, एका ठिकाणी राहतात. मुलींचं वॉशरूम तिकडे आहे, मुलांचं इकडे आहे, सगळं नवं आहे इकडे भैया.
2 मिनिट दादा, मला जाऊ दे.
छान छान सजावट केलेली आहे एकंदरीत सगळीच.
दोन दोन.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
दीपक बोराडे, बळीरामजी खटके, भगवानराव माटले, शारदाताई पांढरे.
शारदाताई.
नमस्कार. मेंढपाळ सदस्य,
हा,
राज्यपाल नियुक्ती सदस्य.
महाराष्ट्र राज्य.
याच्या आम्ही लिगली 1 जुलैपासून आम्ही तक्रारी करतोय. त्याच्यानंतर मग हे मीडिया, सोशल मीडिया चाललंय आणि आता हे सुरू झालं. आपले आम्ही आभार व्यक्त करतो की आपण तपासणीसाठी आलात, पुण्याहून आलात ना.
तर आमची तुम्हाला विनंती हीच राहील की जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा तपासा, कारण आम्ही सकाळी ज्या शाळा तपासल्या ना साहेब, इतकं भयंकर वास्तव समोर आलं आमच्या.
आणि वस्तुनिष्ठ अहवाल आपण द्यावा.
बिकट परिस्थिती.
आता आपण नाही नाही साहेब, एक छोटीशी परत विनंती आहे. मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलंय. थोडं.